नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंगांची नावे. चला तर मग सुरू करूया. पिवळा रंग, पिवळा म्हणजेच येलो कलर. जांभळा रंग, जांभळा म्हणजेच पर्पल कलर. लाल, लाल रंग, लाल म्हणजेच रेड कलर. हिरवा कलर, हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. निळा कलर, निळा म्हणजेच ब्लू कलर. गुलाबी रंग, गुलाबी म्हणजेच पिंक कलर. नारंगी रंग, नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर. पांढरा रंग, पांढरा म्हणजेच व्हाईट कलर. काळा रंग, काळा म्हणजेच ब्लॅक कलर. राखाडी रंग, राखाडी म्हणजेच ग्रे कलर. तपकिरी रंग, तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर. तांबडा रंग, तांबडा म्हणजेच कॉपर कलर. चला परत एकदा रंगांची उजळणी करूया. लाल म्हणजेच रेड कलर, निळा म्हणजेच ब्लू कलर, हिरवा म्हणजेच ग्रीन कलर, गुलाबी म्हणजेच पिंक कलर, पिवळा म्हणजेच येलो कलर, तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर, नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर, जांभळा म्हणजेच पर्पल कलर, तांबडा म्हणजेच कॉपर कलर, राखाडी म्हणजेच ग्रे कलर, काळा म्हणजेच ब्लॅक कलर. तर बालमित्रांनो, तुम्ही या रंगांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.